ब्रह्मदेवांकडून अज आणि अमर राहण्याचा आशीर्वाद मिळाल्याने Ravan अतिशय अहंकारी झाला होता. स्वतःची शक्ती दाखवण्यासाठी त्याने अनेक लढाया केल्या आणि त्या सर्व जिंकल्या. आपला सावत्र भाऊ कुबेर यालाही त्याने बंदी बनवून त्याचे पुष्पक विमान स्वतःकडे घेतले. एक दिवस त्या पुष्पक विमानातून भ्रमण करत असताना Ravan कैलास पर्वतावर पोहोचला. तेव्हा त्याची दृष्टी समाधीमध्ये लीन असलेल्या भगवान महादेवांवर पडली. रावणाला अद्याप महादेवांच्या शक्तीचे भान नव्हते. कैलास पर्वताच्या जवळ येताच नंदी महाराजांनी रावणाचे पुष्पक विमान थांबवले. ते पाहून Ravan क्रोधाने ओरडला, कोण आहेस तू, माझा मार्ग अडवणारा? त्यावर नंदी महाराज शांतपणे म्हणाले, हा कैलास पर्वत म्हणजे भगवान महादेवांचा पवित्र निवासस्थान आहे. येथे केवळ मानव असुरच नव्हे, तर कोणताही पक्षी किंवा प्राणीही उडत नाही. तू येथे थांबला नाहीस तर तुला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. हे ऐकून Ravan अहंकाराने हसला आणि म्हणाला, अरे वृषभमुखी मूर्खा, तुला कदाचित ठाऊक नसेल, पण मी दैत्यराज Ravan आहे. तूच काय, तुझे महादेवही माझ्यापुढे काहीच नाही. हे ऐकून नंदी महाराज संतापले. ते म्हणाले, तू माझा अपमान केलास ते वेगळं, पण महादेवांचा अपमान करून तू महापाप केला आहेस. असे म्हणून त्यांनी रावणावर आपल्या खड्गाने प्रहार केला. रावणाने तो प्रहार परतवून लावला आणि दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. त्या युद्धामुळे महादेवांची समाधी भंगली आणि ते युद्धभूमीवर प्रकट झाले. महादेवांना पाहून Ravan म्हणाला, अच्छा, म्हणजे हेच तुझे Mahadev का? आज मी तुम्हा दोघांनाही पराभूत करणार आहे. Mahadev शांतपणे म्हणाले, Ravan, मी तुझ्या सामर्थ्याने आणि बुद्धिमत्तेने प्रसन्न आहे, पण तू अहंकाराने भरलेला आहेस. थोडी विश्रांती घे, नंतर विचार कर. कैलासावर तुझे स्वागत आहे. पण अहंकाराने अंध झालेला Ravan म्हणाला, मी युद्धातून पळत नाही. माझ्याशी सामना करा. Mahadev म्हणाले, जशी तुझी इच्छा. रावणाने तत्क्षणी महादेवांवर आक्रमण केले. त्याचा प्रहार विफल करत महादेवांनी एका लहान बाळाप्रमाणे सहजपणे त्याला आपल्या त्रिशूळाच्या सहाय्याने दूर फेकून दिले आणि म्हणाले, तुला विश्रांतीची गरज आहे. असे म्हणून ते अंतर्धान पावले. Ravan संतापाने कैलास पर्वतावर मुष्टीप्रहार करू लागला. कैलास पर्वत उचलून समुद्रात फेकण्याचा त्याने प्रयत्न केला.
त्यामुळे संपूर्ण कैलास पर्वत हादरू लागला. ते पाहून महादेवांनी आपल्या पायाच्या अंगठ्याचा दबाव कैलासावर ठेवला. त्या क्षणी रावणाचे दोन्ही हात पर्वताखाली अडकले आणि त्याला भयंकर वेदना झाल्या. तो तडफडू लागला. तेव्हा नंदी महाराज तेथे आले आणि म्हणाले, Ravan, तू महादेवांशी वैर घेतलेस म्हणून तुला हे दुःख भोगावे लागले. पण काळजी करू नकोस, जर तू महादेवांची मनोभावे पूजा केलीस तर ते तुला क्षमा करतील. रावणाला आपली चूक लक्षात आली. त्याने महादेवांची कठोर तपश्चर्या सुरू केली. हजारो वर्षांच्या तपश्चर्येनंतर Mahadev त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याची मुक्ती केली. महादेवांनी त्याला क्षमा देऊन आशीर्वाद दिला. त्या दिवसापासून Ravan महादेवांचा निस्सीम भक्त बनला.